नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिवसेना उबाठा महिला आघाडीच्या अंबिका डहाळे यांची पत्रकार परिषद परभणी शहरातील राधिका पॅलेस सिटी पॅलेस येथे संपन्न. तुम्ही निधी आणा आणि श्रेयही घ्या, डहाळे. भाजपच्या नेत्यांनी विधानसभेत परिवर्तनाचा दावा करीत रखडलेल्या कामात बोट ठेवले आहे. मात्र ही कामे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना मंजूर झाली असून भाजपचे सरकार आल्यानंतर या कामाचा निधी अडवल्याचा आरोप शिवसेना उबाठा महिला आघाडीच्या अंबिका डहाळे यांनी पत्रकार परिषदेत केला. डहाळे म्हणाल्या, बसपोर्ट, तारांगणा, नाट्यगृह ही कामे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनीच मंजूर करून आणली होती. मात्र कामांना नंतर सध्याच्या सरकारनं निधीच दिला नाही. भूमिगत गटार योजना, नाट्यगृहाच्या कामाची संभाजीनगर येथे मंत्रिमंडळ बैठकीत घोषणा झाली, प्रत्यक्षात मंजुरी नाही. शहरातील रस्त्याचे कार्यारंभ आदेश दिले, मात्र कामे होत नाहीत. आयुक्तांच्या आडून ही कामे खीळ घातली जात आहे. मनपा आयुक्त एका बड्या नेत्याच्या नातेवाईक असल्याने त्यांना पाठीशी घातले जात असल्याचा आरोपही डहाळे यांनी केला. विरोधकांना अडचणीत आणून गळाला लावण्यासाठी हे काम केले जात आहे. मात्र राज्यात परिवर्तन घडल्यानंतर विकासाची ही कामे पूर्ण होतील, असेही त्या म्हणाल्या. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या उबाठाच्या सर्व महिला प्रतिनिधी उपस्थित होत्या.
मग एवढ्या सगळ्या गोष्टी माहीत असून सुद्धा केवळ टीका टिप्पणी करायचं म्हणून बदल हवाय म्हणून असं टाकावं. अहो पण बदल आम्हाला इथं नकोय, बदल आम्हाला इथं हवाय. येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि राज्यामध्ये आम्हाला बदल इथं वरती हवाय, खाली नकोय. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते साहेब, त्यावेळेस परभणी शहराला त्यांनी भरघोस निधी दिला. ते जे म्हणतायत रस्त्याचा प्रश्न, अहो त्यावेळेस आमदार साहेबांनी शहरासाठी 80 कोटी मंजूर करून आणले. केवळ आकसबुद्धीने ते कामं होऊ नये म्हणून त्या कामांवरती या सरकारने, आलेल्या सरकारने स्टे आणला. बस या तो इतरत्र निधी वळू नये म्हणून मग आमदार साहेबांनी हायकोर्टामध्ये जाऊन त्यावरती स्टे आणून एक न्यायालयीन लढा दिला आणि मग आपल्या हायकोर्टाने एक निर्णय दिला की हा जो परभणी जिल्ह्याचा रस्त्याचा निधी आहे तो इतरत्र कोठेही वळवता कामा नये, परभणी जिल्ह्याचा तो हक्काचा निधी आहे, तो परभणी शहराला मिळालाच पाहिजे आणि म्हणून तो निधी परत आपल्याला मिळाला आहे आणि आता आपले ते रस्त्याचे कामं होतील. पण ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती ते रस्ते मंजूर झाल्यामुळं ते रस्त्याची कामं आल्यामुळं ते आता आपल्याला थोड्याशा संथ गतीने पावसामुळं चालू दिसत आहे, पण ते कामं होणार आहे, ते आता लवकरच पूर्णत्वास पण जातील.
आपण म्हणतो बस स्पोर्टचं आपण सगळ्यांनीच जाऊन बघावं मला वाटतं एकदा की बरेचसे कामं झालेले आहेत, म्हणजे बरेचसे म्हणजे अंतिम टप्प्यात ते काम आलेलं आहे. तारांगणचं पण तेच आहे, रस्ते नाले. आणि आमदार साहेबांनी दुसरं एक सांगायचं होतं मला की आमदार साहेबांनी प्रभाग क्रमांक 15 असेल, 9 असेल, 5 असेल, अंतर्गत रस्ते बरेच केलेले होते. मग एवढे अंतर्गत रस्ते साहेबांनी केलेले होते आणि हा आणलेला निधी होता, एवढे साहेबांनी केलेले असताना आणि तुमच्या 2.5 वर्षाच्या काळात तुम्ही काय केलं? आम्हीच तुम्हाला प्रतिप्रश्न करतो की 2.5 वर्षाच्या काळात आपण काय केलं? आपणही जनतेला उत्तर द्यावं ना, आपण सुद्धा बांधील आहात. आज तुम्हाला बदल पाहिजे म्हणतात तर तुम्ही का नाही कोणती कामं केले? का नाही स्वच्छतेसाठी आयुक्त मॅडमच्या मागे लागलात? आम्ही तरी निवेदन देत होतो, त्यांच्या विरोधात आंदोलनं करत होतो. मग तुमची जबाबदारी ही नाही का की शहरातल्या लोकांसाठी आपण काहीतरी करावं? का त्यावेळेस तुम्ही डोळेझाक मुद्दाम करत होता? मग तुमची सत्ता असताना तुम्ही असं का करावं? हा आमचा प्रतिप्रश्न त्यांना सतत राहील. केवळ आणि केवळ आपल्या हे बस जे आपल्या स्टे आणला होता साहेबांनी, तो न्यायालयीन लढा कोणी दिला त्याच्यावरती सुद्धा मी एक हे आणलं आहे तिथलं की त्यांनी जो न्यायालयीन लढा दिला साहेबांनी आणि जो स्टे बसून आपल्या रस्त्याचे आपल्याला पुन्हा आपल्या परभणी शहराला रस्ते मिळाले त्याची ही कॉपी आहे. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की छत्रपती संभाजीनगर येथे आपले मराठवाडा मुक्ती संग्राम दिवशी एक मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली होती छत्रपती संभाजीनगरला. या घोषणेमध्ये साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी परभणी जिल्ह्याला भूमिगत गटार योजनेसाठी पैसे देणार, नाट्यगृहासाठी पैसे देणार असं जाहीर केलं होतं. मग कुठे गेल्या या योजना? का हवेतच विरल्या या योजना? ही घोषणा कुठे गेली? त्यांनी सांगायला पाहिजे ना, त्यांचाच 2.5 वर्षाचा काळ होता, त्यांनी या गोष्टी सगळ्यांना खुलासा द्यायला पाहिजे. 2.5 वर्षात काय करताय तुम्ही म्हणून. मग का नाही भूमिगत गटार योजनेसाठी त्यांनी पाठपुरावा केला? अहो शहरामध्ये बरेचसे रस्ते आहेत, त्यांची वर्क ऑर्डर होऊन सुद्धा बरेच दिवस झालेले आहेत. मग शहरात रस्ते का होत नाहीत? वर्क ऑर्डर झालेले रस्त्यांची त्यांनी कामांची सुरुवात करायला पाहिजे होती ना. घ्या ना तुम्ही श्रेय, आम्ही कुठं म्हणतो तुम्ही श्रेय घेऊ नका, तुम्ही श्रेय घ्या बाबा, पण जनतेला वेठीस धरू नका ना. जनता जे सध्या आपण अहो जनता काय, आपण सुद्धा रस्त्यावर जेव्हा उतरतो आपल्याला पण आपले किती तोंडात शिव्या येतात किंवा किती लाजिरवाणी गोष्ट वाटते की परभणीत फिरतोय म्हणून आपण. मग का नाही तुम्ही या गोष्टी सगळ्या करत आहेत? वर्क ऑर्डर झालेली कामं का नाही रस्त्याची करत आहेत? असा त्यांना मला सवाल राहील. आणि आपण पाहिलेत की साहेबांनी जे फक्त विकासात्मक कामांवरच भर दिलेला नाही आहे, तर तुम्ही सगळेही बघतात, तुम्ही सुद्धा सगळेजण त्याला साक्षी आहात की शहरासाठी असेल, जिल्ह्यासाठी सुद्धा साहेबांनी बरेच असे गावं होती की त्यांच्यासाठी सुद्धा साहेबांनी काम करतायत. मानवत मध्ये धवल क्रांतीसाठी जे आरे दूध याच्याबरोबर त्यांनी MOU करून जे काही दूध संकलनचं चालू आहे त्यामुळे शेतकऱ्यांना खूप त्याचा फायदा होणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी साहेबांनी योजना आणली होती. ज्येष्ठ नागरिक मंचची जी स्थापना केली त्यामार्फत ज्येष्ठ नागरिकांना चांगल्या चांगले उपक्रम साहेब आणतायत आणि ते पाहून त्याची कॉपी पेस्ट करून फडणवीस साहेबांनी घोषणा केली की ज्येष्ठ नागरिक महामंडळ. तुम्ही असे बरेच महामंडळाची घोषणा केली, पण ते महामंडळ आहेत कुठे? ना त्याच्यावरती कोणते अधिकारी आहेत, ना तिथं कोणती कामं चालू आहेत. मग तुम्ही चालू करा ना, ते कामं करा ना तुम्ही. आपण बघतो की साहेबांनी महिलांसाठी पण बरेच कामं केलेले आहेत. पतसंस्था तर आमची चालू आहे, त्यामार्फत बचत गटाचं मोठं काम आहे की महिला सक्षम व्हाव्यात. म्हणजे ज्यावेळेस आपल्या शहरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आर्थिक उलाढाल होईल, आपला पैसा आपल्या इथेच राहील, तेव्हा आपल्या परभणी जिल्ह्याचा विकास होईल ना. ही दूरदृष्टी ठेवून महिलांसाठी त्या शिलाई मशीनचं एक त्यांनी आणलं होतं की 5000 शिलाई मशीन वाटप केल्यात आपण, आणि त्या शिलाई मशीन वाटप करताना त्यांना महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना पायावर उभं केलेलं आहे. त्याचबरोबर आपण जे बघतो की मोतीबिंदू मुक्त विधानसभा ही जे साहेबांची घोषणा होती त्या अंतर्गत पण RP हॉस्पिटलला साहेबांनी बऱ्याच म्हणजे 2,500-3 हजाराच्या वर डोळ्याचे ऑपरेशन झालेले आहेत आणि अजूनही सातत्याने कॅम्प घेऊन तिथं डोळ्याचे ऑपरेशन मोफतमध्ये करून दिले जात आहेत. मग हे काय आहे? मग बदल कुठं पाहिजे आपल्याला? बदल इथं नको आहे ना, बदल इथं नको आहे आपल्याला, बदल इथेच पाहिजे, कारण कामं यांनी केले नाहीत ना आपले. हेच आम्हाला त्यांचं सांगणं आहे. फक्त आकसापोटी तुम्ही आमच्या मागे लागू नका. आमचे आमदार साहेब, खासदार साहेब गद्दार झाले म्हणून तुम्ही जनतेवर जो रोष काढू नका. हेच सांगणं राहील आमचं कंटिन्यू त्यांना. आणि आयुक्त मॅडमनी येऊन जे आपल्या या सरकारच्या पक्षातल्या नेत्यांच्या ज्या जवळीक आहेत त्या आढळराव पाटील, हे सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या शिस्तच आहे की बाबा आढळराव पाटलांच्या जवळच्या त्या नातेवाईक आहेत आणि त्यांना कोणी, त्या म्हणतात मला कोणाची बोलायची हिंमतच नाही, किंवा मग तुम्ही काही जरी केलं तरी मला त्याचा काही फरक पडणार नाही, कारण मी एका नेत्याची जवळची नातेवाईक आहे. पण असं चालणार नाही ना. तुम्ही नेत्याच्या नातेवाईक, हां तुम्ही असलात काही असलात आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त शहरामध्ये विकास हवा होता. शहरातले छोटे छोटे कामं तुम्ही करू शकला असतात, शहरातले खड्डे तुम्ही बुजवू शकला असतात, शहरातली धूळ तुम्ही काढू शकला असतात, शहरातली घाण तुम्ही स्वच्छ करू शकला असतात, शहरामध्ये पाणी पुरवठा व्यवस्थित तुम्ही करू शकला असता. पाणी पुरवठा करत असताना MSCBची लाईट कट होते पाणी पुरवठ्याची, आणि शहरामधला पूर्ण जो नळ पुरवठा आहे, पाणी पुरवठा आहे तो खंडित होतो. हे वारंवार होते. मग या सगळ्या गोष्टींवर तुम्ही पैसा खर्च करा ना. 2-2 कोटी तुम्ही, हां ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या तुम्ही केल्या पाहिजे, पण प्राधान्यक्रम पण त्यांनी द्यायला हवा होता ना, की शहरामधले जे स्वच्छ मूलभूत गरजा आहेत लोकांच्या त्या तुम्ही अगोदर बघा आणि त्या पाहिल्यानंतर मग बाकीची कामं करा.
हो, माहिती आहे आम्हाला की बाबा अग्निशमनच्या गाड्या हव्या आहेत आपल्याला शहरासाठी, पण त्या आज धूळ खात पडल्यात ना. 2 कोटी त्याच्यावर खर्च करण्यापेक्षा शहरातले खड्डे त्यांनी बुजवले असते, शहरातल्या घंट्या गाड्यांवर खर्च केला असता, शहरातल्या कचरा डेपोवर त्यांनी काहीतरी कारवाई केली असती, तर हे प्रश्न राहिले नसते ना. एवढीच आम्हाला त्यांना हे वारंवार त्यांना विनंती होती. म्हणजे मला कोण बोलणार आहे आणि माझं कोण काय करू शकणार आहे? काउन्सिल नसल्यामुळे त्यांना वाटते मी करेल ते कायदा, हे जमणार नाही ना. त्यामुळे आम्ही वारंवार त्याच्यावर आवाजही उठवला. पण यांची सत्ता असताना सुद्धा यांनी काय केले, या महोदयांनी काय केले? तुम्ही एका शब्दाने तरी त्यांना खुलासा विचारला का? एका शब्दाने तरी तुम्ही त्यांना जाऊन मागणी केली का की बाबा तुम्ही शहरामध्ये तरी कमीत कमी द्या स्वच्छता, आम्हाला पुढची निवडणूक लढवायची, तर मग तुम्ही त्यांना मागे लागून करून घ्यायला हवं होतं ना. तुम्ही तरी कोणत्या तोंडाने जाणार आहे? तुम्ही आमचेच कामं दाखवून आम्हाला उलट सांगतात लोकांना की कामं यांनी आणलेली आहेत म्हणून. तुम्ही इतक्या दिवस शहरासाठी काय केलं, जिल्ह्यासाठी काय केलं, तुम्हीच सांगावं. अशा एक ना अनेक त्यांच्यासाठी आमचे प्रश्न आहेत आणि हे आहेत. तर मला वाटतं की माझ्याकडून माझं स्पष्टीकरण दिलं आणि मला वाटतं की हे जी बातमी दिलेली यासाठी साहेबांनी खुलासा किंवा उत्तर द्यायचं गरज नव्हती, कारण उत्तर त्यांनीच दिलेले की साहेबांनी काय केलेले. तर आम्हाला वाटलं की आमची महिला आघाडीच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची महिला आघाडीच त्यांना उत्तर द्यायला काफी आहे आणि सक्षम आहे, म्हणून आम्ही आमच्या महिला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीकडून आम्ही त्यांना आज हे उत्तर देत आहोत. तर आपल्याला सुद्धा काही हे करायचं सांगू विचारू शकतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.